A one's clear of the scene, no transport. We're in service.
Jalgaon येथील वेगवेगळ्या कंपनीत घरफोडी करणाऱ्या दोन टोळ्या एम I D C पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने जेरबंद केल्या आहेत. साई प्रेरणा इंडस्ट्रीज व महालक्ष्मी या दोन वेगवेगळ्या कंपनींमध्ये रात्रीच्या वेळी घरफोडी चोरीच्या घटना घडल्या होत्या. या घटना प्रकरणी M I D C police स्टेशनला दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले होते. गुन्हे दाखल झाल्यानंतर मिळालेल्या बातमीच्या आधारे साई प्रेरणा इंडस्ट्रीज या कंपनीत चोरी करणारे संशयित उमेश उर्फ भावड्या संतोष राजपूत राहणार सुप्रीम कॉलनी जळगाव, आकाश सुरेश शिंदे राहणार साईनगर कुसुंबा आणि पृथ्वीराज उर्फ डुबऱ्या बच्चन बागडे यांना ताब्यात घेत घेण्यात आले आहे. पोलीस कोठडी दरम्यान त्यांच्या ताब्यातून एक लाख अकरा हजार रुपये पाच एक लाख अकरा हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके व पोलीस कॉन्स्टेबल योगेश घुगे करीत आहे. महालक्ष्मी या कंपनीत चोरी करणारे संशयित प्रकाश उर्फ गीता काळू राठोड व गोविंदा उर्फ लल्ला देवीदास ढालवाले दोन्ही राहणार सुप्रीम कॉलनी जळगाव यांना अटक करण्यात आली आहे. पोलीस कोठडी दरम्यान त्यांनी त्यांच्या तिघा साथीदारांच्या मदतीने हा गुन्हा केल्याचे कबूल केले आहे. ही कारवाई M I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील व यांच्या पथकाने केली आहे.